Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा जय श्रीराम. मित्रांनो, महाराष्ट्रातलं राजकारण chhaava सिनेमानंतर खूपच ढवळून निघायला सुरुवात झालेली आहे. chhaava cinema release झाला आणि अनेक वाद निर्माण झाले. यामध्ये मग sambhaji राजेंची हत्या आणि या हत्येच्या मागे झालेली फितुरी, त्यानंतर aurangzebाचं क्रौर्य, या सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. मात्र यामध्ये जास्त चर्चा झाली ती फंद फितुरीचीच, की महाराजांसोबत फितुरी नेमकी कोणी केली, कोण होते ते गद्दार, यावरच खूप जास्त खल झाला, यावरच खूप जास्त चर्चा झाली आणि मूळ महत्वाची गोष्ट जी होती ती बाजूला पडली. ती म्हणजे कोणती, की अत्यंत क्रूरपणे, अमानुषपणे aurangzeb याने छत्रपती sambhaji महाराज यांची निर्घृण हत्या केली. aurangzeb याचं हे दुष्कृत्य बाजूला सारलं गेलं आणि आपली माणसं, आपली लोकं आपल्यातच भांडत बसली. आता chhaava सिनेमापासूनच सुरू झालेले हे नवे नवे वाद, यात आणखी एका वादाची भर पडलेली आहे. आता काँग्रेसने देखील यामध्ये उडी घेतलेली आहे आणि काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत, कोण नव्याने जे प्रदेशाध्यक्ष झाले ते शिमग्याच्या दिवशी एप्रिल फुल करणारे नाना पटोले नाही, ते केले. आता हर्षवर्धन सपकाळ आहे. असं म्हटलं जातं की हर्षवर्धन सपकाळ हे rahul gandhi यांच्या गुडबुक्स मधले आहे. आता यांचं गुडबुक म्हणजे काय असू शकतं? इधर से पडने लानू उधर से बुक निकलेगा, असं सांगता येत नाही काय, कारण आजपर्यंत हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव फार कोणी ऐकलेलंच नव्हतं. अचानक ते प्रदेशाध्यक्ष झाले आणि महाराष्ट्राला कळलं की काँग्रेसमध्ये हर्षवर्धन सपकाळ नावाचे कोणीतरी एक जण आहेत. असो, आता ते प्रदेशाध्यक्ष आहे, नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन योजना काँग्रेसतर्फे राबवायच्या असं आता त्यांचं चाललेलं आहे. मात्र हे चालवत असताना त्यांनी काँग्रेसचा जुनाच अजेंडा परत राबवायला सुरुवात केलेली आहे, ते म्हणजे खोटा नरेटिव्ह पसरवणे. आणि काहीही झालं की भारतीय जनता पक्ष, RSS यांच्यावर टीका टिप्पणी करायची, मुख्य करून हिंदुत्वावर टीका टिप्पणी करायची, हिंदूंवर टीका टिप्पणी करायची. आता अनेकांचा असा गैरसमज झालेला आहे की आम्ही भाजपचे दलाल आहोत, आम्हाला भाजपतर्फे पाकिट भेटतं म्हणून आम्ही हे असले व्हिडिओ बनवतो. ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला तसं वाटतं का? वाटू द्या बाबा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही हिंदुत्वाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि जे कोणी हिंदुत्वाच्या विरोधामध्ये वागतात त्यांच्यावर कडक टिप्पणी करणे हा आम्ही आमचा धर्म समजतो, कर्तव्य समजतो, म्हणून आम्ही व्हिडिओज बनवतो. आता यातून ज्याला जे काही समजायचं आहे त्याला ते समजत राहावं, कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचा अधिकार, व्यक्त होण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे. मात्र व्यक्त होत असताना आपण शिवराळ भाषा जर वापरली नाही तर जरा बरं होईल, कारण या कमेंट्स ज्या आहेत ना ह्या अनेक जण वाचत असतात आणि त्यातून तुमच्या मायबापानं तुमच्यावर केलेले संस्कार सुद्धा दिसत असतात. असो, आता तुम्हाला त्याचं दर्शनच घडवायचं, त्याला कोणी काही करू शकत नाही. मॅडम, तर मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की काँग्रेसचे हे जे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहेत, ज्यांचं नाव आहे हर्षवर्धन सपकाळ का सकपाळ, तर यांनी एक विधान केलेलं आहे. यांचं म्हणणं असं आहे की devendra fadanvis यांना छत्रपती shivaji महाराज यांचा इतिहास पुसून टाकायचा आहे आणि यांना वेगळाच इतिहास निर्माण करायचा. आता हे डस्टर जे आहे हे निर्माण झालंय का या पृथ्वी तलावर, हा सगळ्यात मोठा पहिला प्रश्न. छत्रपती shivaji महाराज, छत्रपती sambhaji महाराज यांचा दैदिप्यमान ज्वलंत जाज्वल्य इतिहास पुसून टाकणारं डस्टर आजतागायत या पृथ्वीवर निर्माणच झालेलं नाही. इथून पुढे देखील ते कधीही निर्माण होणे शक्य नाही. त्यामुळे काँग्रेसचे हे जे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहे यांनी चर्चेत राहण्यासाठी असली विधाने अजिबातच करू नये. आता यांचा भंपकपणा, यांचा फोलपणा, यांचा ठोगीपणा आणि यांचा हा फालतूपणा आपण थोडासा उघड करूया. छत्रपती shivaji महाराज, छत्रपती sambhaji महाराज यांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न कोणी केला हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. या व्यतिरिक्त महाराणा प्रतापांचा इतिहास कोणी दडपण्याचा प्रयत्न केला आहे, गुरु गोविंद सिंगांचा इतिहास कोणी दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे, बंदा बहादूरचा इतिहास कोणी लपवला, चार सरदार जो थे असरदार, त्या वीर बालकांचा इतिहास दडपण्याचा प्रयत्न कोणी केलेला आहे, बाजीरावांचा इतिहास दडपण्याचा प्रयत्न कोणी केलेला आहे. मुळात हा विषय खूप खोल आहे का, त्याचं कारण जाणून घ्या. आपला देश स्वतंत्र झाला आणि आपल्या देशाचं शासन जे आहे ते सगळं गेलं काँग्रेसच्या हातात, म्हणजेच नेहरूंच्या हातात. या नेहरूंना पंडित म्हणावं की नाही इथपासूनच सुरुवात आहे. असे असे यांनी उद्योग केलेले आहेत. त्यांवर आम्ही 2-3 व्हिडिओ बनवलेले, आणखी बनवणारच आहोत. त्याचं कारण असं आहे की हे कळलं पाहिजे लोकांना, सत्य लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं म्हणून. तर या काँग्रेसने म्हणजेच नेहरूंच्या या प्रशासनाने, शासनाने काय केलं? शिक्षण मंत्री कोणाला बनवलंय? पहिला शिक्षण मंत्री या देशाचा कोण? काढा इतिहास तो. नाव बघा काय आहे, विशिष्ट एका धर्माचा आहे, शांतिप्रिय धर्माचा आहे. आता या शांतिप्रिय धर्माच्या शिक्षण मंत्र्याने शालेय अभ्यासक्रमांमधून मुघलांचा इतिहास शिकवायला परवानगी देऊन टाकली आणि ते सगळे धडे घुसडले शालेय अभ्यासक्रमामध्ये, महाविद्यालयीन अभ्यासक्रमामध्ये. आम्हाला aurangzeb शिकवला गेला, आम्हाला घौरी शिकवला गेला, हा आम्हाला आदिलशहा, कुतुबशहा, निजाम हे सगळे शिकवले गेले. महाराष्ट्र राज्यामध्ये एक नाममात्र धडा फक्त प्रभू शिवरायांवर दिला. बाकीचं काय? बाकीचं आमच्या कित्येक पिढ्यांना यांनी करूच दिलं नाही. अनेक पिढ्या स्वतंत्रपणे वाचनालयामध्ये जाऊन पुस्तकं आणून, ग्रंथ आणून, कादंबऱ्या आणून वाचन करायच्या, अभ्यास करायच्या आणि मग ती गोष्ट समोर पास व्हायची. नाहीतर यांनी कधी शालेय अभ्यासक्रमामधून किंवा महाविद्यालयीन अभ्यासक्रमामधून प्रभू शिवराय किंवा प्रभू संभाजीराजे शिकवले? आठवून सांगा बरं जरा. हे जे हर्षवर्धन सपकाळ जे बोलत आहेत की devendra fadanvis इतिहास पुसायला निघालेत, अहो तुम्ही इतिहास सांगितला तरी कधी? उगीच उचलली जीभ आणि लावली टाळूला करू नका साहेब. आजपर्यंत congress ही फक्त या aurangzebाच्या औलादींचं लांगुल चालन करत आलेली आहे. aurangzebाच्या कबरीला सुद्धा संरक्षण कोणी दिलेलं आहे? ASI संरक्षण लाभलेलं आहे. कोणाच्या कार्यकाळामध्ये लाभलं हे? ढुंकून कोणी विचारत नव्हतं त्या aurangzebाच्या कबरीकडे. आता प्रकाश आंबेडकरांसारखे नेते तिथे जाऊन फुलं उधळतात. कशामुळे? कारण शालेय अभ्यासक्रम, महाविद्यालयीन अभ्यासक्रम, इतकंच काय स्पर्धा आणि परीक्षांमध्ये सुद्धा आतापर्यंत म्हणजे UPSC असो, MPSC असो, PCS असो, यामध्ये या स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न कोणावर? aurangzebावर. प्रश्न कोणावर? घौरीवर, शहाजहानवर, अकबरवर. का महाराणा प्रतापांवर प्रश्न विचारले गेले नाहीत? का बंदा बहादूर समोर आला नाही? हा इतिहास का लपवण्यात आला? हा इतिहास का दडपवण्यात आला काँग्रेसतर्फे? याचं उत्तर आधी हर्षवर्धन सपकाळ यांनी द्यावं. devendra fadanvis इतिहास पुसायला निघालेले आहेत की नाही या विषयावर आपण नंतर येऊ. सध्या तुमच्या बाबतीमध्ये हे जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्याचं उत्तर द्या ना. अहो तुमचेच rahul gandhi, तुमचा तो इधर से आलू डाला तो उधर से सोना निकालूंगा म्हणणारा तुमचा तो राष्ट्रीय पप्पू, जो माणूस वयाच्या 55व्या 60व्या वर्षापर्यंत पोहोचलाय तरी सुद्धा अजून तुम्ही त्याला रिलॉन्च करत आहात. न जाणे कित्येक वेळा तो रिलॉन्च झालेला आहे, मात्र त्याचं रॉकेट अजून पाहिजे तिथं पोहोचलेलंच नाहीये. तो व्यक्ती जेव्हा महाराष्ट्रात येतो सभा घेण्यासाठी, जेव्हा प्रभू शिवरायांचा प्रतिमा त्यांना देण्यात येते, पुतळा त्यांना देण्यात येतो सन्मान म्हणून, ते नाकारतात तो घ्यायला. शेवटी तिथल्या पदाधिकाऱ्यांना सांगावं लागतं, अरे बाबा येडेचाळी करू नको, घे, नाही तर घरी वापस जाता येणार नाही परत. म्हणून तो पुतळा घेतो, तो व्यक्ती ती प्रतिमा घेतो हातामध्ये, लगेच दुसऱ्याच्या हातात देऊन टाकतो, अंगावर टाकलेला भगवा काढून देऊन टाकतो, पगडी काढून देऊन टाकतो. हे तर संस्कार आहेत तुमचे, आणि तुम्ही कुठल्या तोंडानं सांगता हो? छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे यांचा इतिहास devendra fadanvis आता मिटवायला निघालेत म्हणून. अहो, छत्रपतींचा इतिहास आहे ना, कोणाच्याही 7 पिढ्याच काय, 7000 पिढ्या जरी इथून पुढे आल्या तरी तो इतिहास कोणीही खोडू शकत नाही, मोडू शकत नाही, पुसू शकत नाही. विनाकारण उगीचच लोकांची माथी भडकवण्याचं काम करू नका. हे धंदे बंद करा. तुम्हाला जर मुद्देच उरलेले नसतील ना काही, तर मग आम्ही मुद्दा पुरवतो तुम्हाला, एक छान मुद्दा देतो. जेव्हा नथुराम गोडसे यांनी तुमच्या तथाकथित महात्म्याला गोळी घातली होती तेव्हा ते हेराम म्हटले होते की हरामी म्हटले होते, यावर संशोधन करा. दिला मुद्दा, चला करा संशोधन करा या गोष्टीवर आणि मग सांगा आम्हाला. हो, कारण या गोष्टीवर अनेकदा चर्चा झालेली आहे लोकांची. जो माणूस आयुष्यभर मुस्लिमांचं लांगुल चालन करत आलेला आहे, ज्याला मुस्लिमच प्रिय होते, ज्या माणसाच्या मनामध्ये होतं लियाकत अली जिन्नाला या देशाचा पंतप्रधान बनवणं, मात्र ते नेहरूंच्या अट्टहासामुळे आणि ब्लॅकमेलिंगमुळे शक्य झालं नाही. नाहीतर आज जिन्ना भारताचे, अखंड भारताचे पंतप्रधान असते, फाळणी झाली नसती. हा कटू इतिहास आहे. सपकाळ यांना हा इतिहास माहीत आहे का नाही आम्हाला कल्पना नाही, कारण सपकाळ यांच्या बाबतीतली फार अशी माहिती आमच्याकडे सुद्धा उपलब्ध नाही. काँग्रेसच्या दिल्लीच्या दरबारी सेवा आजपर्यंत यांनी दिलेली आहे, इतकीच आमच्याकडे यांची माहिती आहे. तेव्हा सपकाळ यांनी हा जो निरर्थक मुद्दा उकरून काढलेला आहे चर्चेत राहण्यासाठी, तो यांनी ताबडतोब बंद करावा. devendra fadanvis यांच्यावर टीका केली की आपोआपच त्याची बातमी होते, हे यांना माहीत ते आहे. ज्याप्रमाणे या अगोदर शरद पवार यांच्यावर बोलले की बातमी व्हायची, तसं आता devendra fadanvis यांचं वलय निर्माण झालंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. परंतु devendra fadanvis जेव्हा बोलायला सुरुवात करतात तेव्हा ते पुराव्यानिशी समोरच्याची अशी फाडून हातात देऊन टाकतात. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांनी थोडं सबुरीनं घ्यावं आणि यांना जर खरंच प्रभू शिवरायांचं, प्रभू छत्रपती sambhaji महाराज यांच्याविषयी प्रेम आहे, आदर आहे, तर यांनी एक सांगावं की इतकी वर्ष काँग्रेस सत्तेमध्ये होती महाराष्ट्र राज्यामध्ये, छत्रपतींच्या गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी काँग्रेसने आजपर्यंत काय निर्णय घेतले एवढंच फक्त हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगावं. आम्ही सुद्धा मान्य करू की वा क्या बात है यार, यांना इतिहास तर खूप चांगला माहिती आहे आणि यांनी काम देखील खूप जोरदार केलेलं आहे. छत्रपतींचे गड किल्ले राखण्यासाठी आणि त्याच्या संवर्धनासाठी केलंय काही नाही ना? केलं असेल तर सपकाळ यांनी सांगावं, किंवा जे आता भाजपचे दलाल, भाजपचे पाकिट पत्रकार आले असं म्हणतात ना, त्यांनी सांगावं चला काँग्रेसने इतक्या वर्षांमध्ये छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे यांच्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी काय काम केलेलं आहे. शालेय अभ्यासक्रमामध्ये, महाविद्यालयीन अभ्यासक्रमामध्ये, UPSC, MPSC, PCS सारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये जास्तीत जास्त प्रश्न हे मुघलांविषयीच का विचारले गेले, परकीय आक्रमणकर्त्यांविषयीच का विचारले गेले, आपल्या शूरवीरांबद्दल का नाही विचारले गेले, हा इतिहास का दडपवण्यात आला, याचं उत्तर ह्या लोकांनी द्यावं. आणि खुशाल आम्हाला भाजपचे प्रवक्ते म्हणावं, दलाल म्हणावं, आम्हाला काही वाटत नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. हाच व्हिडिओ, हेच विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते म्हणून तळमळीनं हा व्हिडिओ केलेला आहे. काय वाटलं हा व्हिडिओ बघून कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना सुरू झालेल्या आहेत, परिवाराची नोंदणी सुद्धा सुरू झालेली आहे. आपण प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आहेत, ज्या ज्येष्ठांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, यांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी जे उपक्रम आपण राबवत आहोत, तरुणांच्या रोजगारासाठी आणि अर्थार्जनासाठी ज्या थेट योजना आपण आणत आहोत, त्या फक्त आणि फक्त केवळ प्रपंच परिवाराच्या सदस्यांसाठीच आहेत, इतरांसाठी नाहीत. जे भाजपचे, आम्हाला भाजपचे पाकिट पत्रकार, भाजपचे प्रवक्ते, भाजपचे दलाल असं काय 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 बोलतात ना, त्यांच्यासाठी या योजना नाही आहेत. इव्हन दो हे व्हिडिओ सुद्धा त्या लोकांसाठी अजिबातच नाही. जाहीरच करून टाकलास. प्रपंच परिवाराच्या योजना या फक्त आणि फक्त स्वाभिमानी रामभक्त हिंदू लोकांसाठी आहेत आणि प्रपंच परिवाराच्या सदस्यांसाठी आहे, इतरांसाठी अजिबात नाही. प्रपंच परिवार हा फक्त आपल्या सदस्यांसाठीच काम करणार, हा आमचा निर्धार आहे आणि ह्यावर आम्ही ठाम. मित्रांनो, आपल्या परिवाराच्या योजना आपण आपल्याच परिवारातल्या सदस्यांसाठी देणार आहोत, त्यामुळे आपला हा परिवार व्यवस्थित चालावा आणि आपल्या परिवारामध्ये आपण सगळे एकोप्यानेच राहावे असं जर आपल्याला वाटत असेल तर कृपया आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क साधा. आम्ही तुम्हाला सगळे उपक्रम आणि सगळ्या योजनांची सविस्तर माहिती देऊ. आपण ऐच्छिक शुल्क आकारत आहोत, आपण कोणावरही जोर जबरदस्ती करत नाही आहोत. मात्र हे ऐच्छिक शुल्क आपण यासाठी घेत आहोत की आपण जे उपक्रम राबवत आहोत ना, ते राबवण्यासाठी आपल्याला यंत्रणा उभी करायची आहे, त्यासाठी पाठबळ हवंय, बाकी काही नाही. आणि म्हणूनच विनंती आहे, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या हे सगळे उपक्रम आपल्याला धडाक्याने राबवता येतील.
बाकी प्रभू श्री रामाची इच्छा, त्याच्या आशीर्वादाने तुमचं सहकार्य आणि पाठिंबा निश्चितच मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.